घरच्या देवाची नड आहे, घरच्या देवाची. Write in sentence and noted down करून ठेवा. हे एमपीएससीचे स्टुडंट, अंधश्रद्धा निर्मूलन समितीवर आता बरीचशी लोक काम करतायत. एमपीएससीचे स्टुडंट आहेत, एकविसाव्या शतकात जन्माला आलेले आहेत, घरच्या देवाची नड आहे म्हणतात आणि यांचंच गाणं आहे करतो इदवास भगत बुवा. म्हणजे किती शोकांतिका आहे मित्रांनो. यांना कळतंय घरच्या देवाची नड आहे ती आज त्यांची, आणि हे समाजाला गाणं सांगतात करतो इदवास भगत बुवा. बुवा भक्ताकडे जाऊन आलाय बहुतेक बारीच्या आधी. मग तुम्हाला घरच्या देवाची नड कशी वाटली आज? नंबर एक. नंबर दोन, ऐका ऐका म्हणायचं काय, गाणीच घेणार फक्त दोन गाणी फक्त, मुद्दामून ऐका म्हणून म्हणतोय मित्रांनो. आवर्जून सांगतो रसिक बाई बापांना, माझी दर्दी जी लोक आहेत, गर्दी करणारी भरपूर आहे, पण जी दर्दी आहे त्यांना मी कधीच बोलत नाही. पण परंतु बघा मित्रांनो, माझ्या हातात आज माईक आहे, म्हणजे माझ्याकडे काहीतरी असेल, नाहीतर ह्या बडबड करणाऱ्यांच्या हातात असता का नाही. पण पाच रुपयाची पियाची आणि शानपणा बुवाला दहा रुपयाचा दाखवायचा, एवढा बुवा रिकामा नाही तुमचा ऐकायला. तुम्ही कुठल्या कुठल्या पार्टीतले असा, मला त्याशी देणे घेणं नाही. आणि असे पाच दहा गावात असतातच, एका ह एका पोतीत असे पाच दहा कांदे नासके असतातच, त्यांना बोलायला काय हरकत नाही असे पाच दहा कांद्यांना. म्हणून मी बोलतो पोटतिडकीने, आम्ही जर आज आमच्या खांद्यावर एवढी जबाबदारी आहे, आम्ही शाहीर आहोत, आम्ही जर काहीतरी समाजाला देतोय, लोक आम्हाला कार्यक्रम देत आहेत, उगाच फुकट देतात काय कोणाला? उगाच देतील? काहीतरी आम्ही देतोय म्हणून देत आहेत ना. आणि तुम्ही जर पाच रुपयाची शंभर रुपयाची पियाल आणि बुवाला सांगाल खतलं, मग पागल आहे, मास्तरांना बोलायचं नाही. दर्दीपेक्षा वेगळा असतो मित्रांनो. जी शांत आहेत ना माझी, ते दर्दी आहे. हे गर्दी करायला उगाच आले वाकायला इथं, मुद्दा म्हणून सांगतोय. म्हणून पिन ड्रॉप सायलेन्स ठेवायचा आहे. बारी करणार आहे कशी ती पंधरा मिनिटात ऐका. रेकॉर्डिंग ऐकायच्या बुवांच्या ह्याच्या अगोदरच्या. ध्यान मूलम गुरुर मूर्ती, पूजा मूलम गुरुर पदम, मोक्ष मूलम गुरुर वाक्य, मंत्र मूलम गुरुर वाक्यम, मोक्ष मूलम सद्गुरु कृपा. आज शान झालं आणि मला येऊन सांगतात मी असा म्हणतोय सद्गुरु कृपा. बुवा कुठल्या ग्रंथात तुझ्या आहे ते दाखव. चॅलेंज तुला, चॅलेंज. सद्गुरु कृपा ध्यान मूलम सद्गुरु मूर्ती जर कुठल्या तुझ्या ग्रंथात असेल तर दाखवतो येऊन.
दाखवतो येऊन गुरुर मूर्ती, ध्यान मूलम गुरुर मूर्तीच आहे, पूजा मूलम गुरुर पदमच आहे, मंत्र मूलम गुरुर वाक्यमच आहे आणि मोक्ष मूलम गुरुर कृपाच आहे. येडायच येडायच तो लोकांना टोप्या लावतोय, स्वतःला घालता येत नाही, स्वतःची सांभाळता येत नाही, लोकांना टोप्या लावायचं तुम्ही काम करायचं नाही. कुठल्या ग्रंथात आहे सद्गुरु कृपा? जर असेल तर तुम्ही आज दाखवायचं, तुमचा समाचार मी घेणार. मी तुम्हाला पहिल्या बारीत सांगितलंय, ऐका. सुंदर स्तवन बुवानी लावली, गांगेश्वराच्या मित्रमंडळाने येऊन संतोषदादा दर्डे, बरीचशी मंडळी जी आता मी नावं घेत नाही, तर म्हणतील यांचाच घेतली, संतोषदादांचाच घेतली, पण त्या माणसाची पोटतिडकी आहे की बुवा गांगेश्वरावरून तुम्ही पद घ्यायचं, मी शक्तीवाला आहे, मी आदिमाईची बाजू मांडणार, म्हणून मी गांगेश्वर गाऊ शकत नाही. बुवाने सुंदर गांगेश्वराचं स्तवन निश्चितपणे आज चांगलंच गायलं, त्याच्याबद्दल वाद नाही, मी त्याला कापणार नाही. ऐका, परंतु गांगेश्वराचं स्तवन गाताना तुम्ही जो अंतरा गायलाय बुवा, अंतराची चाल जरा तुमचे संगीतकार खरोखर मी मान मानतो सगळ्यांना, आवाज जास्त होता त्यांचा, पण स्वरामध्ये होते सगळे, अगदी वाद्यकार विद्यकार सगळे, पण तुमचा अंतरा सुधारून घ्या, आवर्जून सांगतो. आणि बुवा मला काय म्हणतात बघा की घे घालून, मी म्हंटल घे घालून नजरे घालून एकदा, तर ते त्यांना लागलं. बाकीची बारी बुवांची सात्विक, आज त्यांच्या धर्मपत्नी आल्या, परवा तुमची आई आली होती बुवा, मी काही एक शब्दात बोललो नाही, तुमची पण बायको गेल्या कार्यक्रमाला, तुमची धर्मपत्नी, बायको नाही म्हणत, धर्मपत्नी, धर्मपत्नी, धर्म पाळायची का आहे का नाही, आली होती. आणि म्हणून मी माझा शब्द तुम्हाला लागला, पण तुमचे शब्द ऐका. संस्कार म्हणतात संस्कार. आईला, हा आईला मी काय जो बारी करू, झो काय अर्थ होतो वाक्य आहे त्यांची, यार काय यांचा संस्कार हे बात मित्रांनो, वाक्य आहे त्यांची आजच्या बारीतली. आईला झो नशीबचे भन नाही म्हटले आज, परवा म्हणत होत नशीबचे भन, आईला च्या आईला झो यार, काय तुमचे संस्कार बुवा. आणि मला सांगताय माझा एक शब्द आजच्या बारीतला फक्त कुठला, फक्त एक शब्द वा घे घालून नजरे घालून, एवढाच शब्द आहे माझा, तेवढाच बुवानी पकडली. हे तुमचे तीन पकडले, त्यांचा काय करणार, त्याचा याचा सकट घेणार आता मी. ऐका म्हणून बघा, स्तवन कापणार नाही अजिबात, स्तवन कापणार नाही. गण गणात येऊन सुंदर गण गायला बुवा, सुंदरच गण, पण चाल काय बुवाना जमली.
म्हणून म्हणते ह्या गुरं राखा तुम्ही, म्हशी घ्या चार म्हशी, भाकरवायला शिका, तुमचं ते काम आहे. जर तुम्हाला चाली येत नाही, तुम्ही इकडे तिकडे बघता तर त्या गायच्या नाहीत. तुम्ही तुम्ही स्वतः कवी म्हणतात, मी एक मिनिटात गाणं लिहितो असं ते म्हणतात. मग तुम्ही जे गाणं लिहिलंय त्या गाण्यांच्या ओळी तुम्हाला आठवत नाहीत. विषय का कसा आहे? आणि म्हणून गणाला कापायची नसते तरी सुद्धा माझा गेल्या वर्षीचा गण आहे, मी देणार आणि गणाला सुरुवात करणार. आज बुवांना ते म्हणतात ना, मला असं बोलतो. मित्रांनो, मी अनेक वेळा सांगितलंय बघा, एक गण घेतोय निश्चितपणे, मला माहिती आहे, तुम्ही फक्त पंधरा मिनिटं, मी बारीक करणार पण नाही किंवा तुमची इच्छा नसेल तर मी गाणार पण नाही. पण बुवांनी लय माझी लाल केली आहे का नाही, मला म्हणता, आणि हा लाल पण आहे, पण लाल आहे मित्रांनो, पण माझा शब्द वावगा, माझी गाणी वावगी, माझी वाणी वावगी दाखवा तुम्ही, आहे का? दाखवायचं काही नाही बोलायचं मग. म्हणून मी एमपीएससी म्हणतो, शी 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 बुवा, मी काहीतरी बोलणार. तुम्ही जर आरं केलं, तुम्ही जर चायला म्हटलं तर तुमच्या मायला म्हणायला मी तयार आहे, आणि तेवढं शक्ती तुला चालतं, तेवढं चालतं. आणि म्हणून बघा, गण मी कापत नाही तरी सुद्धा मी चाल फक्त देतोय. म्हणायचं आहे का? ऐक, तुला म्हणायचं आहे नाही? हा, थोड्या वेळाने, थोड्या वेळाने नक्की ना, थोड्या वेळाने ना म्हणणार ना? नाही गावात ऐको, ऐका, चार चाली चार लागली बुवाना. हा, बुवांचे संगीतकार पण भारी, ढोलकीपट्टू त्यांनी संदेशदादा ओकटे त्यांनी सुद्धा माझ्यासोबत कार्यक्रम केलेला आहे. म्हणून व्हायचा बुवाला सुधरून घ्या, याला गुरांशी पाठवू नका, हा एमपीएससी स्टुडंट आहे. आणि माझी माझी इच्छा आहे, खरं सांगतो तुम्हाला, माझी इच्छा आहे एमपीएससी सोडा बुवा, तुम्ही म्हणता ना मी शाप दिला, आज तुम्हाला मी वरदान देऊन जाणार आहे. का? तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है. अशी मी एवढा नाही चांगला का तरी पण सांगतो. रूप सजलय धरतीच, ताट सजलय आरतीच, शब्द बदल, शब्द बदला याच्यामध्ये. होणार होणार आगमन, होणार आगमन माझ्या मंगल मूर्तीच. आणि पुढचं गालपटलं बुवा, ऐका, माझे गेल्या वर्षीचं गण चांगला आहे, ते मला म्हणत असतात नवीन द्या, म्हणून मी नवीन नवीन देत असतो. माझा गण आहे गेल्या वर्षी. त्रिवार वंदन हे माझे रिद्धी सिद्धीच्या गणाला, त्रिवार वंदन हे माझे रिद्धी सिद्धीच्या वराला, दोन महिन्याने पाहुना आपल्या येईल घराला, माहे सांगन यलंबोदराला, हेच मागन या गौरी हराला.
हे देखो, एवढं सोपं आहे बुवा, आणि एवढाच कोण सांगत नाही, पण तुम्ही मला प्रतिस्पर्धी चांगले वाटता म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगत असतो. घ्यायचं तर घ्या, नाही तर आपलं सोडून द्या. माझं गवळणी देऊन म्हणताय, ऐका, त्याच्या आधी म्हटले, त्याच्या आधी म्हणतात ग्रंथापेक्षा सचिन बुवा श्रेष्ठ. मी मुळीच म्हटलं नाही, पण अनेक ग्रंथामध्ये अनेक टीका वेगवेगळ्या आहेत. एका ग्रंथात सांगितलेलं आहे सद्गुरू श्रेष्ठ, दुसऱ्या ग्रंथात सांगतात सद्गुरू आणि गुरु हे समान आहे. मी माझ्या मनाचं बोलत नाही, पण ह्या मी तुम्हाला टीका सांगतोय. मग तुम्ही एकाच ग्रंथातलं मानाल का? मग दुसऱ्या ग्रंथात ज्या मी वाचलंय त्याच्यात असं सांगितलेलं आहे की सद्गुरू श्रेष्ठ नाही किंवा गुरु पण श्रेष्ठ नाही, दोन्ही तुल्यबल आहे. मग तुम्ही कुणाचं माना? सचिन बुवाचं नका मानू, ग्रंथाला तर खोटं ठरवू शकत नाही. मी ग्रंथापेक्षा मोठा नाही. आणि म्हणून बघा, एमपीएससी पुतना मावशी घेतार घेणार घेणार विषय आहे का? गवळण गवळण चांडाल चौकटीने राहायचं आणि बुवांच्या चांडाल चौकटीला पुन्हा एकदा सांगतो, बुवांना घेऊन यायचं. तुम्ही काहीतरी वेगळं त्यांना सांगून सांगता आणि मग बुवा इथे येऊन मग चिडता, असं नको व्हायला. मुद्दामून सांगतोय पुन्हा एकदा, त्यांना तुम्ही बोलवायला इथं बोलवून आणा, त्यांना ऐकू द्या मी काय बारी करतोय ती, नाही तर तुम्ही काहीतरी जाऊन त्यांना वेगळं सांगा आणि मग तसं व्हायला नको. म्हणून म्हणतोय गवळण बुवांची मी आज काय म्हणतात, मी भन्नाट गवळण आणली होती, ठेव राखून, गणपतीला येतोय, दोन चार कार्यक्रम आहेत आपलं, राखून ठेव, बारी घेणार आणि तुला उत्तर पण देणार आवर्जून. सॉरी सॉरी शक्तिमान आरतुर केला म्हणून. ऐका ऐका, रेकॉर्ड ब्रेक वरती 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 रेकॉर्ड ब्रेक केला त्यानं हा पण फुलच्या गुन्ह्यात, म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. इसको कहते हैं गायकी. तुमची आहे का? मग म्हणून म्हणतो गुरांशी जा. मग आता काय वाईट म्हटलो? शाहीर म्हणता स्वतःला तुम्ही. आणि परत एमपीएससी स्टुडंट, काय अभ्यास, काय साधा अभ्यास आहे का? आहे का? ऐका गवळण, आलोय दूर काढीन धूर, तेव्हा मशनी होत्या धुराच्या, बाबांनी आणली नव्हती यांच्या. आलाय मग कुठंच नाही हे धुर. हे हे जर वाक्य, हे त्यांचे शब्द जर जर हरिविजय घ्या, हरिविजय घ्या, कुठलाही ग्रंथ घ्या, आलोय दूर काढीन धूर, कोण कोण मला सांग ठेवील बांधून, राधे शेवटचं ठेवतो सांगून, तुला ठेवीन उलटी टांगून. बघा, राधेला, राधेनं नव्हे यशोदेनं कृष्णाला उकळाला बांधलेलं माहिती आहे तुम्हाला? पांडुरंगा बोला, बुवाच्या वेळेला नाही बोलत होतो. कृष्णाला बांधलेली उकळाला माहिती आहे का नाही? मग हा असा का म्हणतो कोण ठेवील मला बांधून, तुला बांधलं नव्हती.
तुला बांधलेली होती ऑलरेडी, कोण ठेवली म्हणतो बांधून? तुझ्या आईशीन ठेवला ना बांधून का नाही? नसेल तर नाही सांगा बाई. तुम्ही मोठं तुमचं लय इकडं बसलेत ना चिले पिले, हो तेच शिट्ट्या मारतात लय, त्यांचंच आहे. असो असो असो, आपल्याला देणं घेणं नाही. हो टाळ्या सचिन बुवा, ऐका ऐका, सचिन बुवानं टाळ्या कमवलाय, मला भिका मागून टाळ्या घ्यायच्या नाही लोकांकडे. आपण टाळ्या कमवल्या, त्यांनी सांगितले त्यांनी सांगितले मी कमवलेल्या टाळ्या आहेत, मला शिट्ट्या नको, भीक मागून मला घ्यायच्या नाही. मला जर आवडलं, माझं आवडलं तर तू लोकांची आपसूक येते टाळी, लोकांची आपसूक येते शिट्टी, आणि जो नाही बोलणार दर्दी प्रेक्षक आहे त्याच्या मनातून आपोआप येतो. मग भिकासारख्या टाळ्या मी मागणार नाही, शिट्ट्या पण मला देऊ नका, बुवालाच द्या सगळ्या. म्हणून म्हणतो ऐका ऐका ऐका, उत्तर उत्तर बुवा गवळणीचं देणार. ऐका बुवा, बुवाना नीट ऐका, बुवाना सांगा म्हणा नाही तर ते इकडे तिकडे जातील आणि तुम्ही काहीतरी जाऊन त्यांना वेगळं सांगाल सचिन बुवा असा बोलतोय म्हणून, असं नको आहे. ब्रह्मनिष्ठ सद्गुरू सदालाल घराणे, गुरुवर्य शिवशाहीर विठोबा साळवी त्यांचे नवीन शिष्य, माझे पण गुरुवर्य नितीन गोरेविले, श्री नितीन गोरेविले, श्री पंचनाथ रहाटे, गाव पोयनार यांच्याकडून, खेड खेड तालुका यांच्याकडून बक्षीस निश्चितपणे दोनशे एक रुपयांचं भारधार पारितोषिक म्हणायचं का? उत्तर ऐकून जा. कोणाचं खरं हा म्हणतो टांगून ठेवीन. कुठल्याच ग्रंथात असा विषय नाही आलेला की कृष्ण असा म्हटलंय गवळणीला मी टांगून ठेवीन. हा दाढी वेणीची गाठ बांधला, मठ फोडला, सगळ्या गोष्टी मान्य आहे. बुवा मनाचं सांगतोय, बुवा इकडं त्याचा पुरावा नाही, असेल तर सांगावा बुवाने येऊन आल्यावर. मग काय म्हणतोय, कोणाचं खरं सांगतोय पुर, आज भेटेल आज भेटलाय संधी साधून, कसा ठेवशील मला तू टांगून, कसा ठेवशील आम्हाला टांगून, खरं बापाचं नाव खरं बापाचं नाव जा सांगून, कसा ठेवशील मला तू टांगून, खरं बापाचं नाव जा सांगून,
मला तू टाकून खऱ्या बापाचं नाव जा सांगून, कसं ठेवशील आम्हाला टाकून, खऱ्या बापाचं नाव जा सांगून,
कोणाचं खरं सांगतोय पुर, आज भेटलंय संधी साधून, आज भेटलंय संधी साधून,
ठेवशील आम्हाला टाकून, खऱ्या बापाचं नाव जा सांगून, कसं ठेवशील आम्हाला टाकून, खऱ्या बापाचं नाव जा सांगून.
आणि म्हणून पहिलं गाणं मित्रांनो, मी अनेक वेळा सांगितलं, एकच गाणं घेणार, बरोबर आहे ना? मंडळ किती वेळ? पाच मिनिटं द्याल ना? चालेल. माझी विनंती आहे मित्रांनो, लहानाचा मोठा झालो, लहानाचा मोठा झालो, जातीपातीशी कधीही वैर केलं नाही. मी जी बुवांचा समाज आहे आता या ठिकाणी बसलेला आहे, मी कधीच याच याच लोकांमध्ये लहानाचा खाऊन पिऊन तूप रोटी ती चटणी भाकर खाऊन मी ह्या लोकांसोबत मोठा झालो. माझे शिष्य पण आहेत, उमेश जानकर एक माझा शिष्य आज पुण्यात आहे, नितेश झोरे संगमेश्वरातला आहे. मी कधीच या लोकांबद्दल किंवा या समाजाबद्दल माझी चीड नाही, माझा राग नाही, परंतु वर्मावर जर माझ्या बोट ठेवाल तर मी तुमच्या वर्मावर बोट ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि माझी गाणी माझी गाणी मी समाजासमोर गायलेली आहेत, रेकॉर्डेड आहेत. आता पळाय पळ पळायला पण पळ वाट पण काढायची चान्स नाही आता सगळ्यांचं. कांबेरू बघा किती लागले, या कांबेरूवाल्यांना सांगणार ही बारी घरी न्यायची, महिन्याच्या आत जर आली त्यांचा सुपडा साफ करणार मी, आवर्जून सांगतो तुम्हाला. मंडळाने काय सांगितलं नसेल ते त्यांचं त्यांना, पण मी ह्यांना हजार वेळा सांगतोय, गेल्या वर्षीपासून माझा डोका पागल झाला, मला येडत काढली लोकांनी की ह्या तुम्ही ज्या बाऱ्या टाकताय त्याच्यामुळं लोक यायची कमी झाली, कमी यायची. फुकट बारी बघायला भेटते, दोनशे रुपये कशाला काढून जा तिकीट, फुकट लोक मिळते बारी बघायला. म्हणून आवर्जून सांगतोय तुम्हाला, महिन्याच्या आत जर बारी दिसली चॅनल बंद, तुमचा सुपडा साफ. मला वाईट म्हणा चालेल, महिन्याच्या नंतर बिंदास टाका. माझी विनंती आहे सगळ्यांना, जेवढे कॅमेरे लागलेत त्यांना. म्हणून नवीन गाणं बुवाना आज धनगर हा बोलणारच नाही, त्या शब्दावर मी जाणारच नाही म्हणायचं. त्यांची पण हे आहे ना की बुवा ह्याच्यावरच म्हणतात मला, ह्याच्यावरच म्हणतात. मग आज नवीन विषय तुम्हाला, नवीन विषय. तुम्ही म्हणता ना पुतना मावशी स्त्री आहे, मी कृष्ण आहे. बाबा तुम्ही कृष्ण नाही, तुम्ही कृष्णाची बाजू मांडताय, तुम्ही कृष्ण नाही. कृष्णाच्या लीला ऐका, त्याचं सामर्थ्य ऐका. तुम्ही कृष्ण, मला म्हणते तुम्ही कृष्ण आहे, तुम्ही कृष्ण नाही. तुम्ही फक्त कृष्णाची बाजू मांडायची, मी राधेची बाजू मांडायची, मी राधा नाही. तुम्हीच सांगितलं दोन पोरं आहेत मला, म्हणजे पुरावा माझ्याकडे आहे, तुम्हीच सांगितलं. मी फक्त बाजू मांडणार राधेची, तुम्ही कृष्णाची बाजू मांडायची, हा फरक आहे. म्हणून सांगतोय आवर्जून बघा. आणि जाता एक फक्त गण, एक फक्त पद घेणार आणि बुवांचं उत्तर देणार आणि जाणार म्हणायचं आहे का? लक्ष असू द्या. घेतोयस घेतोयस घेतोयस. हा घाबरला जरा, बितरलाय जरा. मी बुवा नाही बावरला, त्याचा बाप नाही बावरलेला, पण अजून नवीन आहे, पण येतोय रंगमंचावर येतोय, नमस्कार तरी करतोय. काही जास्त वय नाही आणि संवेग माझा मोठा झालेला आहे. भले माझं मत नाही त्याने यावं इकडं शक्तितुऱ्यात, आणि तेंडुलकरचा पोरगा थोडी तेंडुलकर होतोय, अर्जुन तेंडुलकर भले झाला तरी तेवढा तेंडुलकर इतका नाही होऊ शकत. माझी इच्छा नाही ती, पण बुवानी बुवांसाठी मी आज खास त्यांना त्यांचं चॅलेंज होतं, त्यासाठी मी या ठिकाणी या मी ह्या गोष्टी केल्या आणि तो घेणार निश्चितपणे आज ना उद्या होणार आहे. कारण माशाच्या पोराला पवायला आणि सचिन बुवाला शक्तितुरा करायला शिकवायचं तुम्ही तरी नाही.
निश्चितपणे. म्हणून म्हणायचं आहे काय, किती काल निघून गेले माये पुढे कुणाचे न चाले, किती काल निघून गेले माये पुढे कुणाचे न चाले, ज्ञानाचा भरलाय साठा, तुला लावीन उपटायला. दक्ष प्रजापतीची कन्या पार्वती. मग ते म्हणतात ना पुतना मावशीचा विषय तुम्ही काढायचा नाही. मग माझं चॅलेंज सगळ्या तुरेवाल्यांना, आम्हाला पुरुषवाचक तुम्ही बोलायचं नाही. पहिली बारी राधेपर्यंत हे पहिल्या बारीत आम्हाला राधा म्हणतात, दुसऱ्या बारीत सगळी गाणी यांची पुरुषवाचक असतात. ती कशी चालतात मग? सगळ्यांची गाणी कुठल्याही तुरेवाल्यांची घ्या, दुसऱ्या बारीत पुरुषवाचकच हे बोलतात. मग हा भेद आहे ना, तुम्ही म्हणता ना तुम्ही बाई मी पाप्या, मग दुसऱ्या बारीत पण आम्हाला बाईच बोला. चला हिंमत आहे काय बघू द्या तुमच्या. अरे हिंमत नाही शिपुर्ड्या हो, हिंमत नाही तुमच्यामध्ये, म्हणून सांगतो. किती काले निघून गेले माये पुढे कुणाचे न चाले, ज्ञानाचा भरलाय साठा, मग तुला लावीन उपटायला, तुला लावीन उपटायला. माया म्हणते, माया दक्ष प्रजापतीनं पार्वतीच्या बापानं यज्ञ केला, तिथं सतीचा अपमान झाला, तिनं त्या यज्ञामध्ये उडी घेतली आणि मग शंकर म्हणतो माझी बायको गेली, तू ये चाय पियाला, तुला चायच देतो. माझी बायको गेली. मग रागानं आपल्या जटा आपटायला निघ आपटला त्याने, आणि त्याच्यातून वीरभद्र नावाचा एक माणूस किंवा एक गंधर्व म्हणा किंवा एक देव म्हणा किंवा एक राक्षस म्हणा जन्माला आला. त्याने शिरच्छेद केला दक्षाचा, त्या आणि मग त्याला बकऱ्याचं तोंड. फार मोठी कथा आहे, एवढा ऐकत बसत नाही, एवढा टाइम नाही म्हणून ऐक. किती काले निघून गेले माये पुढे कुणाचे न चाले, अरे ज्ञानाचा भरलाय साठा, मग तुला लावीन उपटायला, तुला लावीन उपटायला, लांबोऱ्या वाढलेल्या जटा, तुला लावीन उपटायला, लांबोऱ्या वाढलेल्या जटा,
तुला लावीन उपटायला लांबोऱ्या वाढलेल्या जटा, तुला लावीन उपटायला लांबोऱ्या वाढलेल्या जटा.
अरे किती काले निघून गेले, किती काले निघून गेले, माये पुढे कुणाचे न चाले, ज्ञानाचा भरलाय साठा, तुला लावीन उपटायला,
लांबोऱ्या वाढलेल्या जटा, तुला लावीन उपटायला लांबोऱ्या वाढलेल्या जटा, तुला लावीन उपटायला लांबोऱ्या वाढलेल्या जटा.
तुला लावीन उपटायला माझ्या वाढलेल्या जगात.
अजून बरे भरपूर विषय आहे, मी बोलणार नाही म्हटलंय. माझा संपूर्ण त्या धनगर समाजाच्या माझ्या लोकांना ज्या गर्दीमध्ये बसल्या मला अभिमान आहे तुमचा. मी तुम्हाला काहीतरी कमीपणा खालीपणा दाखवण्यासाठी या गोष्टी बोलत नाही. माझ्या गाण्यामध्ये चूक असेल तर बिंदास तुम्ही बोलायचं की सचिन बुवा चुकतोय, तुमची दहा वेळा माफी मागेन, पण बुवाने माझ्या मग गाण्याचं उत्तर द्यायचं. मी परवा पण त्यांना दिलेलं आहे गाणं, पण आता मी ते बोलतच नाही. मला मी यांना पोरांना विचारून सगळ्यांना, आज माझ्या पोरं ती कार्यक्रमात बसतात तुमच्या समाजातली, त्यांना विचारून की बाबा हे गाणं मी गातोय बघ, नाही तर तुला असं वाटेल की सचिन बुवा काहीतरी वेगळा बोलतोय. अर्थाशिवाय बोललं नाही आणि माझं गाणं नाही. आणि राहिला विषय आता बुवांचा, म्हणून pin drop silence. Okay okay sir, म्हणूनच पाच मिनिटं घेतो. बुवानी मला विषय दिलाय की विषयाचं विश्लेषण, write this sentence noted down करून ठेवा. बुवानी पण मी माझी विनंती आहे त्यांना, असेल तर आज तुम्ही मोठ्या मनानं मान्य करून जावा. मला म्हणायचा विषय काय, बुवानी मला विषय दिलाय की लग्न होताना नवऱ्या मुलाच्या डोक्यावर अक्षता टाकायला आईला अधिकार नाही. मग तो अधिकार त्यांना कुलदैवतेच्या त्या कुलदेवतेच्या चरणाशी किंवा त्या कुलदेवतेच्या डोक्यावर अक्षता टाकायच्या, आणि मग हे शाप आणि वरदान कुणी कुणाला दिलं असं त्यांचं विषय. आणि त्यांचा त्यांची एक टीप आहे, जशी मी आज त्यांना दिली, म्हणून त्यांनी माझं उत्तर नाही फोडू शकलं. मी त्यांना सांगितलं पण हे गणपतीने भगीरथ बिगीरथ सांगायचंच नाही, तुम्ही फक्त ग्रंथाचं मला नाव सांगायचं, मी तुम्हाला ग्रंथ पण मागणार नाही, तो घेऊनच येऊ नका, हे तुम्हाला आजही सांगतो. आणि म्हणून त्यांची एक अट अशी आहे की माझं उत्तर याच ग्रंथात आहे, देवादिकांचे स्वयंवर या ग्रंथामध्ये माझं उत्तर आहे असं त्यांचं म्हणणं. मग आता ग्रंथ असल्याशिवाय हे मान्य करणार नाही. त्यांनी आता पण सांगितलं ते मागणार नाहीत, ती गोष्ट निराळी, पण त्यांना उत्तर पटलं तर ते निश्चितपणे घेतील. तर मी उत्तर समाजासमोर या ठिकाणी सादर करतोय, म्हणायचं आहे बुवांनी. कारण बघा, आईला हा शाप वरदान दिला, तुमच्या किंवा माझ्या आईला तर दिला नाही, पुराणातच कोणीतरी दिलेला आहे, तुमच्या किंवा माझ्या आईला नाही दिलेला हा शाप किंवा वरदान, तर हे पुराणातच दिलेलं आहे. म्हणून मी वाचता वाचता एक कथा माझ्या निदर्शनास पडली, माझ्या नाही पण माझ्या घराण्यातील जे वाचक मंडळी आहेत त्यांच्या निदर्शनास कथा पडली की मित्रांनो, आज प्रत्येक लग्नामध्ये, प्रत्येक लग्न होताना गणपतीची पहिली पूजा केली, गणेश पूजा केली जाते, असा नियम आहे. गणेश पूजा केल्याशिवाय बाकीची कार्य पार पडत नाही. मग याचा अर्थ, याचा संबंध काय आहे, तर जेव्हा गणरायाचं गणपतीचं लग्न रिद्धी आणि सिद्धी याच्याबरोबर होत होतं त्यावेळेस अशा अनेक ग्रंथामध्ये वेगवेगळ्या कथा आहेत, मी ते सांगतो पटवून, म्हणून मुद्दामून सांगतोय की वेगवेगळ्या ग्रंथामध्ये वेगवेगळं लिखाण आहे, आवर्जून सांगतो. त्यावेळेस पार्वतीला दुःख झालं की एवढा लाडाचा बाळ, कार्तिक स्वामींवर प्रेम करायची पार्वती, पण तिचा लाडका बाळ गणपती होता. मग आज मी एवढ्या वर्ष याला माझ्या मळापासून तयार केलं, एवढं लहानाचं मोठं केलं, हा हा मासाचा गोळा मी मोठा केला आणि हा आज याचं लग्न होणार, गणपतीचं हा या ठिकाणी म्हणजे आई सोडून आईला आईची माया निश्चितपणे त्यावेळेस भरून आली आणि मग तिला वाईट वाटायला लागलं. मग ती ती म्हणते मी ह्या लग्नाला बाबा जाणारच नाही. काही ग्रंथात असं पण सांगितलेलं आहे की जेव्हा गणपतीचं लग्न झालं तेव्हा शंकर पार्वती तिथं हजर होते. पण मी जो विषय वाचलाय त्या तो विषय असा आहे की त्या लग्नाला पार्वती गेलीच नाही. त्या लग्नाला पार्वती गेलीच नाही, कारण तिला वाईट वाटायला लागलं, एवढ्या वर्षी मी पोलाला वाढवली नाही, आज हा परक्याचं धन होणार आहे, बायकोचं ऐकणार, उद्या बायकोच्या करणार. आणि म्हणून ती त्याला त्या गोष्टीचा तिला राग आला, शाप नाही दिलेला, तिनं अट घातली स्वतः स्वतःसाठी. आणि ती अट अजूनपर्यंत सगळ्या स्त्रिया पाळतायत की मुलाच्या लग्नाला जायचं नाही. काही लोक असं म्हणतात की पूर्वी मित्रांनो जेव्हा मुघल काळ होता त्यावेळेस अशी प्रथा होती की त्यावेळेस वराडच्या वराड पळवून न्यायची. मग त्याच्यामुळं आणि घरात जेव्हा नवीन लक्ष्मी येते तिचं स्वागत करायला कोणतरी पाहिजे, म्हणून ती आई घरी असायची, अशी एक प्रथा होती. पण आता बघा ते विषय आपल्याला ते नको, मी पुराणातलं उत्तर ह्यांना काय देतोय. पार्वतीनं मग काय केलं, पार्वती त्या लग्नाला गेली नाही, तिनं अक्षता टाकल्या, जी तिची आद्य देवता आराध्य देवता आदिमायेच्या चरणावर तिनं अक्षता टाकल्या, ती काय त्या लग्नाला गेली नाही. पण वरदान तिनं दिलं गणरायाला की जरी मी तुझ्या लग्नाला हजर नसले तरी प्रत्येक लग्नामध्ये गणाची पूजा केल्याशिवाय कुठलंच लग्न लावलं जाणार नाही, अशी कथा माझ्याकडं आहे. बुवा तुम्हाला तुम्ही जरूर सांगा की बाबा की हे मला मान्य नाही, मी जरूर प्रयत्न करेन. मी आपला बघा आपल्याला काय भांडणं करायची मारामाऱ्या करायच्या नाही, आवर्जून सांगतो. कारण बघा मी मगाशी सांगितलंय शास्त्र भाकरी मोडाल तिकडं तोंड आहे, तसं शास्त्र मी वेगळ्या पुस्तकात वाचलंय, तुम्ही वेगळ्या पुस्तकात वाचला असाल. मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे, तुम्ही सांगायचं की बाबा नाही मी प्रयत्न करीन, मी अभ्यास करेन आणि आदिमायेच्या चरणी रंगदेवतेच्या चरणी विनंती करेन की माझ्या प्रतिस्पर्ध्याला माझ्या प्रतिस्पर्ध्याला उदंड आयुष्य लाभो. एम पी एस सी नव्हे अजून काय पीएचडी बीएचडी असेल तर ती पण त्यांनी पास व्हावी आणि त्यांना दुसऱ्या फेरीसाठी शुभेच्छा देईन आणि दुसरी फेरी संपवीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.